नमस्कार मित्रांनो, मी suraj shinde तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आहे जयसिंगपूर कोल्हापूर येथे. तर आज जयसिंगपूर सांगली या पट्ट्यामध्ये येण्याचं रिझन असं आहे की आपल्या पट्ट्याचं आहे लग्न, म्हणजे गिरीश्याचं. गिरीश्याच्या लग्नासाठी आलो आणि आता जयसिंगपूर स्टँडवर उतरलो आणि इथे आता आपल्याला पिकअप करायला येत आहेत आपले बंधू संकेत गणबावडे. चलो. हो झाली आता काकीनी बनवला गरमागरम असा नाश्ता. तर आपल्याला जायचं नाश्त्यासाठी. चला तर पटपट जाऊ आणि नाश्ता करून घेऊ. तर गरमागरम असा नाश्ता तयार झालेला आहे. संकेतचे आजोबा त्यांच्यासोबत आम्ही आता नाश्ता करतोय. हा संकेतचा लहान भाऊ आहे आमचा शैलेश, आमचे संकेत शेठ, आमच्या आजी संकेतच्या आजी आणि ह्या काकी काकीनी आणि संकेतच्या मोठ्या काकी ना, हा मोठ्या काकी ज्या पुण्याला असतात. तर अशा आप्पा आजोबांसोबत नाश्ता करून झाला. तर आता लहान आजोबांना सुद्धा भेटायला आलेलो. तर नाश्ता करून झालाय, आता आम्ही निघतोय गिरीशच्या लग्नाला. तर संकेतच्या फॅमिलीचं थोडंसं इंट्रोडक्शन करून देतो, कारण अर्धी मगाशी फॅमिली अवेलेबल नव्हती. संकेतची मम्मी, आमचा संकेत भाऊ, संकेतचे काका जे आपल्या पुण्याला असतात, या काकी जे ह्या सुद्धा ज्या पुण्याला असतात त्यावाल्या काकी आपल्या पिंपरी चिंचवड, बरोबर? येस. आणि आजोबांना तर आपण पलीकडे मगाशी आजोबांना तर भेटलो. आणि हे आहेत संकेतचे पप्पा. नमस्कार. <laughs> चला आता असं आजी आणि आजी कुणीकडे गेल्या? आजी आत्ताच बाहेर गेल्या परत. आजी हाय करा, हाय करा. <laughs> या आहेत संकेतच्या आजी. सुंदर असं संकेतचं आमच्या घर तुम्ही बघू शकताय.
ना परत
आता नाही, आता निघून जाणार तिकडून.
लग्न झालं की
हा, कामावर जायचं उद्या.
कामच आहे.
होय होय, नक्की नक्की.
आई वडिलांना बरं आहे म्हणून सांगा.
तर आता सर्व फॅमिलीशी भेटून झाले, सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन झालेत. आता मी आणि संकेत चाललोय आम्ही दोघे जण गिरीशच्या लग्नाला. आपने भाई की शादी है, चलो जल्दी जल्दी. त्याचे फोन येतात की अरे कुठं राहिला म्हणून, लवकर या लवकर या म्हणून. तर फायनली आमचे बंधू आम्हाला दिसलेले आहेत, आमच्या वहिनी साहेब आणि आमचे बंधू इथे बसले आता.
सावळा बंधुराया चाले रे धन्यवारी सावळा. कौन कहते हैं भगवान आते नहीं, कोई मीरा के जैसे बुलाते नहीं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायण जानकी वल्लभ, राम नारायण जानकी वल्लभ. कौन कहते हैं भगवान आते नहीं.
तर अशा पद्धतीने फायनली आमच्या गिरीश्याचं लग्न झालेलं आहे. शुभमंगल सावधान झालेलं आहे. तर आत्ता आम्ही जेवलेलं आहे, पोटपूजा झालेली आहे. आता मी निघतो परत पुण्याला, कारण उद्या जायचं आपल्याला कामावर. चला तर हा व्हिडिओ इथंच थांबवतो. आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या सगळ्यांकडून सुद्धा गिरीशला शुभ आशीर्वाद द्या. चला.